नमस्कार, प्राध्यापक मांगले, Jagar Timesमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. मित्रांनो, संतोष देशमुख सरपंचांच्या हत्येला निर्घृण हत्या जवळपास 2 महिने पूर्ण होऊन गेले. बीड जिल्ह्यात तर आक्रोश मोर्चा निघालाच, पण त्याशिवाय अनेक जिल्ह्यामध्ये, परभणी असेल, छत्रपती संभाजीनगर, पुणे, पंढरपूर, सगळीकडे मोर्चे निघाले. आणि या मोर्चामध्ये जे मारेकरी आहेत यांना फाशीपर्यंत पोचवा आणि त्या मारेकऱ्यांची चौकशी होऊन त्यांच्यावर चार्जशीट भरे तोपर्यंत धनंजय मुंडेंचा राजीनामा घ्या, ही मागणी अनेकांनी केली. आमदारांनी सुद्धा ज्या पक्षाचे अजितदादा पवारांचे आमदार प्रकाश सोळंके असतील यांनी सुद्धा मागणी केली. संदीप क्षीरसागर, जितेंद्र आव्हाड, खासदार बजरंग सोनावणे या सगळ्यांनी ही राजीनाम्याची मागणी लावून धरली. पण <clears throat> फडणवीसांच्यावर त्याचा काडीचा परिणाम झाला नाही. ते आपल्याच मस्तीमध्ये मस्त मजेत राजकारण करत राहत आहे, फक्त टोलवा टोलवी. एवढंच काय, सामाजिक कार्यकर्त्या अंजलीताई दमाने असतील, सुरेश धस साहेब असतील, जे स्वतः भारतीय जनता पार्टीचेच आहेत, अशा अनेक सामाजिक कार्यकर्त्यांनी, आमदारांनी धनंजय मुंडेंचा राजीनामा का घ्यावा यासाठी अनेक तक्रारी दाखल केल्या. धस साहेबांनी तरी 73 कोटीची कामं जाग्यावर 1 रुपयाचं काम न करता, कोणतंही काम न करता पैसे थेट उचलले म्हणून आरोप केला, पण तो हवेत विरला. त्याची चौकशी अद्याप काहीही झाले असं दिसून येत नाही. अंजलीताई दमाने यांनी अनेक धनंजय मुंडे आणि आरोपी वाल्मिक कराड यांच्यातील संबंध स्पष्ट करणारे आर्थिक, सामाजिक सगळे पुरावे दिले. त्या दोघांचे एकत्रित व्यवसाय आहेत, सामाजिक काम ते एकत्रित करतात, राजकारणात ते एकत्रित आहेत. कोट्यावधी, लाखो नाही अब्जावधीची इस्टेट वाल्मिक कराडनी जमा केलेली आहे.
<clears throat> अनेक जगमित्र साखर कारखान्यासारख्या अनेक ठिकाणी ते दोघेजणही पार्टनर आहेत. साधारण 84 एकर जमीन एकत्रित आहे आणि असं असताना ते कसं कारवाई करतील? त्यांचा दबाव ते निश्चितपणे वाल्मिक कराडसाठी वापरतील हे जगजाहीर असताना सुद्धा <clears throat> देवेंद्र फडणवीस बोट करतायत, ते म्हणजे आपली जबाबदारी झटकतायत. मुख्यमंत्री म्हणून त्यांची जबाबदारी आहे, पण ते झटकतायत ते आणि अजितदादांच्याकडे बोट दाखवतायत. आक्रोश मोर्चे बीड, जालना, परभणी, पंढरपूर सगळीकडे झाले, अर्ज विनंत्या झाल्या, पुरावे देऊन झाले. हेच सोडा, अनेक पुरावे आता प्रत्यक्षामध्ये स्प्रे पंपाची नोटीस लागली असेल. अंजलीताई दमाने यांनी त्यांनी 23-24 एका वर्षामध्ये 270 कोटीचा घोटाळा केला. जास्त रकमेच्या कृषी वस्तू, 5 कृषी वस्तू त्यांनी कमी किमतीच्या जास्त किमतीला खरेदी करून शासनाचा प्रचंड मोठा नुकसान, शेतकऱ्यांचं थेट DBT direct त्यांच्या अकाउंटवरती पैसे जमा व्हायला पाहिजे होते, ते पैसे त्यांनी वापरले आणि वस्तू खरेदी केल्या, बेकायदेशीर केलं. आणि तेही दुसरं बेकायदेशीर असं की कमी किमतीच्या वस्तू जास्त किमतीला खरेदी करून मोठा गाळा मारला, अपहार केला. पण त्याची सुद्धा चौकशी अजून फडणवीस लावायला तयार नाही. 73 कोटीहून जास्त रक्कम थेट उचलली, त्याचीही चौकशी मुख्यमंत्री म्हणून आज तागायत कुठं सुरू झाले असं काहीही दिसून येत नाही. खरं म्हटलं तर ज्याच्या मंत्रिमंडळामध्ये अशा भ्रष्ट माणूस आहे, गैरव्यवहार करणारा माणूस आहे, त्या मंत्रिमंडळाच्या म्हणजे भारतीय जनता पार्टीच्या देवेंद्र फडणवीसांचं कौतुकच करायला हवं ना. खरं तर ती त्यांची जबाबदारी आहे. जनभावना सगळ्या भारतीय जनता पार्टीच्या विरोधात आहेत, पण आज रोजी या जनभावनांची ते जराही काळजी करत नाहीत, त्या पायदळी तुडवतात असं म्हणायला हरकत नाही. अंजलीताई दमाने यांना जे आरोप केले त्यांना असं वाटत होतं की हे आरोप केल्यानंतर ह्याची चौकशी सुरुवात होईल, पण काहीही झालं नाही. देवेंद्र फडणवीस साहेबांनी बोट दाखवलं अजितदादा पवारांच्याकडे आणि त्यांना सांगितलं तुम्ही नाही म्हणायचं. असंच घडलं असणार. आणि मग ते त्यांच्यावरती टाकून टोलवा टोलवी करू लागले.
स्वतः गृहमंत्री आहेत, स्वतः मुख्यमंत्री आहेत, पण बोट दाखवतात अजितदादा पवारांच्याकडे. त्यांची जबाबदारी आहे, ती जबाबदारी टाळायचा प्रयत्न करतात, टोलवाटोली करतात आणि जनतेला, सगळ्या जनतेला मूर्खात काढतात. आता हे एवढं मोठं धाडस जे आहे, ही टोलवाटोलवी ते का करतात? खरं तर ह्याची अनेक कारणं आहेत. वाल्मिक कराडना ते वाचवतात काय अशी एक भीती सगळ्यांच्या मनामध्ये आजही आहे. कारण वाल्मिक कराडची अफाट इस्टेट असून सुद्धा त्याची ईडी चौकशी लावायला तयार नाही. ज्या संजीवराजे निंबाळकरांची म्हणजे त्यांच्यावरती इन्कम टॅक्सची धाड पडली, 2-4 दिवस त्यांची चौकशी करण्यात आली. काय सापडलं अजून समाज माध्यमात आलं नाही, पण वाल्मिक कराडांची आणि धनंजय मुंडेंची एकत्रित इस्टेट असल्याने रकानेच्या दररोज बातम्या येत होत्या त्या पुराव्यासहित, पण त्याच्यावरती ईडीची कारवाई किंवा तपास यंत्रणाची धाड काहीही पडलं नाही. भारतीय जनता पार्टी त्यांना पाठीशी घालत आहे. कदाचित असा असेल, दुसरा मुद्दा मी सांगतो, 240 इतकं प्रचंड मोठे आमदार त्या पक्षाला सध्या पाठिंबा देत आहेत आणि इतक्या प्रचंड मोठ्या बहुमतामुळं माणसं म्हणतायत त्यांना घमेंड आलेले आहे. का अशा पद्धतीनं वागतायत? काहीही फरक पडणार नाही आम्हाला. इतकं प्रचंड मोठ्या आणि तुमचे विरोधक आम्ही सगळ्या अर्थानं संपवलेले आहेत. सगळं जे काय आहे ते भारतीय जनता पार्टीमध्ये आहे किंवा भारतीय जनता पार्टीच्या सभोवती आम्ही शिवसेना असेल, NCP असेल, अजित पवार हे सगळे उभा केलेत मदतीला. यातून आलेली घमेंड आहे का? BJP आणि NCP या दोन्ही पक्षाचं जोडून ज्या दिवशी पंतप्रधान नरेंद्र मोदींनी अजित पवारांच्यावरती आरोप केला, 70,000 कोटीचा अजितदादांनी भ्रष्टाचार केलाय, त्याच्या तिसऱ्या चौथ्या दिवशी ते राष्ट्रवादीतून बाहेर पडले, शरद पवारांची त्यांनी नाळ तोडून टाकले. आणि हे जे घडवून आणायला निघाले त्याला मध्यस्थ NCP आणि भाजप याला मध्यस्थ आहेत म्हणतात ते म्हणजे धनंजय मुंडे. ते खास मित्र आहेत लहानपणापासून, त्यामुळं ते कारवाई करत नाहीत. आणि दुसरी गोष्ट अशी, भारतीय जनता पार्टी आणि NCP दोन्ही गोष्टी आणि NCP फोडायला यांच्या मदत झालेली आहे धनंजय मुंडेची, त्यामुळे ते कारवाई करायला तयार. पुढचा मुद्दा, भाजप गैर करण्यात वाकबगार आहे.
अशोक चव्हाण <clears throat> ज्यांच्यावरती टेंटेड मुख्यमंत्री आदर्श घोटाळ्यामध्ये त्यांचं नाव आलं, त्यांना भाजपमध्ये घेतलं, चौकशी बंद. प्रफुल्ल पटेलांच्यावरती 4-4.5 हजार कोटीचे तक्रारी झाल्या, त्यांची हे बंद, त्यांना घेतलं गेलं. छगन भुजबळांच्यावरती 2000 कोटींचा आरोप करण्यात आला सोमय्या यांच्याकडून, त्यांना आत गेलं, ते बंद झालं, त्यांची चौकशी बंद झाली. अजितदादांच्यावर 70,000 कोटीचा आरोप झाला, त्यांना ते भाजपच्या <clears throat> सावलीला आले, त्यांची हे झाली. बरं, हे केवळ काय महाराष्ट्रात झालंय असं नाही, तर देशात सगळ्यात राज्यामध्ये जिथं जिथं विरोधी पक्ष सरकार होती तिथल्या प्रमुख लोकांना घेऊन त्यांच्यावरती भ्रष्टाचाराचे आरोप करायचे आणि नंतर त्यांना भाजपवासी करून घ्यायचं, अशी ही जी चाल आहे आणि हे करण्यात ते वाकबगार आहे. मशीन आहे, धुलाई मशीन आहे म्हणतात, स्वच्छ करून घेतात. उघडपणे भारतीय जनता पार्टीत अशा कित्येक लोकांना, प्रमुख लोकांना त्यांनी घेतलं, आसरा दिला आणि भारतीय जनता पार्टी यामध्ये वाकबगार आहे. त्यामुळं धनंजय मुंडेंच्यासारखा गैर करणारा एक वाकबगार माणूस आपल्यात पाहिजेच आणि आज ना उद्या त्याला आपल्या भाजपमध्ये घ्यायचं आहे, ही मनीषा बाळगून ते कदाचित असू शकतात. आणखी एक गोष्ट अशी, आता समाज माध्यमातनं आणि तक्रारी तर असंख्य झालेत, हार्वेस्टरच्या तक्रारीचे पुरावे देऊन झालेत, 73 कोटीचे पुरावे आहेत. अंजलीताई दमाने यांनी म्हणजे हजारो कोटीचे इस्टेट त्यांची कुठं कुठं आहे ते सगळं काढलंयच. त्याशिवाय सन 23-24 मध्ये त्यांनी केलेला जो कृषी खात्यातला जो भ्रष्टाचार आहे तो त्यांनी उघड केला आहे, त्याच्यावरही कारवाई करायला तयार नाहीत. म्हणजे एकंदरीत जे सगळं आहे, इतकं सगळे पुरावे देऊन सुद्धा कारवाई जर भारतीय जनता पार्टी करत नसेल, ही टोलवाटोलवी असेल, तर पाठीशी घालण्याशिवाय दुसरं काहीही फडणवीस साहेब करायला तयार नाही. धनगर बांधवांना आरक्षण त्यांना द्यायचं नाही. राम शिंदे आणि गोपीचंद पडळकर या दोघांना त्यांनी पदं दिली. तशाच पद्धतीनं मराठा म्हणजे धनगर, त्यामुळं धनगर बांधवाला त्यांनी गप्प बसवलं. तशाच पद्धतीनं मराठा समाजाला सुद्धा मॅनेज करण्यासाठी कदाचित सुरेश धस साहेबांचा ते हत्यार म्हणून वापर करतायत का? आरक्षण मराठा समाजाला द्यायला लागू नये अशी त्या पाठीमागची त्यांची भूमिका असेल का? काही सांगता येत नाही, कारण कोणतीच कारवाई ते करायला तयार नाहीत. अर्थात धस साहेबांनी, आमदार धस साहेबांनी धनंजय मुंडेंच्यावरती पराकोटीचे आरोप केले, त्याच पक्षाचे असून त्यांना त्यांच्यावर तसा आरोप आपल्याला करता येणार नाही.
मराठा समाजाचा द्वेष धनंजय देवेंद्र फडणवीस करतात असा थेट आरोप मनोज जरांगे पाटलांनी केला. आणि संतोष देशमुख हे मराठे होते आणि हे मराठा असून भारतीय जनता पार्टीच्या बूथचे प्रमुख होते, तरीही ते म्हणजे त्यांचा बूथ प्रमुख असणारा त्याला इतक्या वाईट पद्धतीनं मारले, तरीही चौकशी करायला आणि त्याच्या चौकशीत अडथळा ठरणाऱ्या धनंजय मुंडेंचा ते राजीनामा घ्यायला तयार नाही. कदाचित त्यांना असं वाटत आहे का हो, आपण निवडून जे आलोय ते ह्या समाजाचा काही संबंध नाही, आम्ही वेगळ्याच मार्गाने निवडून आलोय, आम्ही काय ते तुम्हाला सांगणार नाही. म्हणजे कदाचित EVM सारखी घटना असू शकेल का? लाडकी बहीण योजनेसारख्या योजनेमुळे आम्ही निवडून आलोय, तुम्हाला काय मोजायची गरज नाही. आणि तो मार्ग सोपा आहे, कारण त्या मार्गानं अहो किती विरोध होता भारतीय जनता पार्टीला. शेतकऱ्यांच्या म्हणजे सोयाबीन असेल, कापूस असेल, दर मिळत नव्हता, शेतकरी सगळे नाराज होते. मराठा समाजाला आरक्षण मिळालेलं नाही, सगळा समाज आरक्षण विरोधात होता. धनगर समाजाला आरक्षण मिळालेलं नव्हतं, सगळा समाज विरोधात होता. मुसलमान समाजाला आरक्षण आणि त्यांना तर ते शत्रूच गृहीत धरतात अशी परिस्थिती आहे, त्यांना तेही सगळे विरोध. बहुतांशी समाज हे भारतीय जनता पार्टीला विरोध असतानाही 240 सीट्स जर येत असतील तर मग देवेंद्र फडणवीस साहेब असं का वागतायत असं विचारायची काही गरज नाही. खरं म्हटलं तर कोणत्याही तक्रारीची चौकशी करणार नाही, मग ते <clears throat> Suresh Dhas साहेब असू देत, अंजलीताई दमानिया असू देत किंवा आमदार खासदार कुणीही तक्रार केलेली असू देत, त्याची मी चौकशी करणार नाही <clears throat> असं जणू काही त्यांनी ठाण मांडून बसलेले आहेत. आणि देवेंद्र फडणवीस साहेब कोणत्याही परिस्थितीत आज तागायत जी भूमिका त्यांनी घेतलेली आहे ती म्हणजे धनंजय मुंडेंना पाठीशी घालण्याचं. ही पाठीशी मी घालणारच आणि त्यांच्यावर कारवाई होऊ देणार नाही असा कदाचित त्यांनी विडा उचललेला असावा. आपल्या मैत्रीला ते जागतायत, समाजाला ते अजिबात विचारत नाहीत. 240 इतकं प्रचंड मोठं बहुमत दिलेल्याचा धडा ते बहुजन समाजाला शिकवतात असं म्हणावंसं वाटतं. धन्यवाद मित्रांनो. माझी ही पोस्ट आपल्याला कशी वाटली आवर्जून कमेंटमध्ये कळवा. लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.